नमस्कार फ्रेंड्स, आज आपण चालू घडामोडी या विषयावरती व्हिडिओ पाहणार आहोत. एक नंबर, मेघालय राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती रेवती डेरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मेघालय राज्याची राजधानी ही शिलाँग आहे. दोन नंबर, व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलास मादुरो. तीन नंबर, युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की. चार, इंडियन अकॅडमी ऑफ मॅनेजमेंटतर्फे इंडॅम डॉक्टर शा ब मुजुमदार यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. भारताची पहिली सौर वेधशाळा आदित्य एल वन आहे. स्वदेश जल शुद्धीकरण प्रणाली डी आर डी ओ या संस्थेने विकसित केली आहे. सात नंबर, भारतीय लष्करी दलाने भैरव फोर्स ही नवीन ड्रोन युनिट सुरू केली आहे. आठ, भारतातील पहिली अर्बन नाईट सफारी लखनौ या शहरात सुरू होणार आहे. नऊ, नृत्य कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीसने उर्मिला सत्यनारायण यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. दहा नंबर, भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर हे चंदीगड बनले आहे. अकरा, मिझोराम राज्यात कॅल्मेरिया मिझोरामेन्सिस नावाच्या नवीन रेड सापाच्या प्रजातीचा शोध लागला. बारा, दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस स्वामी विवेकानंद जयंती बारा जानेवारीला साजरी करण्यात येते. त्रेपन्नव्या जागतिक पुस्तक मेळ्याचा फोकस असलेला देश स्पेन आहे. आशा व्हॅन हे मोबाईल युनिट कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी गुजरात राज्याने सुरू केलेले आहे. उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी मनोज कुमार गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्यू साऊथ वेल्सचा सायंटिस्ट ऑफ the year हा पुरस्कार नलिनी जोशी यांना जाहीर झाला आहे. देशातील पहिल्या पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायालयाची सुरुवात केरळ या राज्यात सुरू करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, भारतीय भाषांवरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, सोमनाथ मंदिर गुजरात या राज्यात स्थित आहे. पुढील प्रश्न, राजस्थान राज्यातील नागौरी अश्वगंधाला जी I tag देण्यात आलेला आहे. भा पुढील प्रश्न, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आधारसाठी लॉन्च केलेल्या शुभंकराचे नाव उदय आहे.
पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन हरियाणा राज्यात सुरू होणार आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिला जैव आनंदी जिल्हा केई पन्यर बनणार आहे. पुढील प्रश्न, बायोबिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा पहिला देश भारत हा आहे. पुढील प्रश्न, Early North India and its Coinage नावाचे पुस्तक देवेंद्र हंडा यांनी लिहिलेले आहे. पुढील प्रश्न, बालविवाहमुक्त भारत मोहिमेअंतर्गत दोन हजार तीस वर्षापर्यंत भारत बालविवाहमुक्त करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, भारताने पहिल्यांदाच वायमर ट्रायंगल बैठकीत भाग घेतला, तर वायमर ट्रायंगलची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली करण्यात आली.